रामकृष्ण हरी मंडळी. खूप सुंदर असा एक गोरोबा गोरो कुंभाराचा अभंग आहे. तर ते पांडुरंगाचे भजन गाताना बाळ त्यांना चिखलामध्ये आलेले चिखल तुडवत होते. त्यांना डेरे गाडगी वगैरे बनवायचे असतात. आता त्यांचं ते जीवनच त्याच्यावरती, कुंभाराचं जेवण म्हणजे गाडगी मडकी घडवण्याचं. तर ते मडकी घडवता घडवता त्यांनी ते चिखल तुडवत होते. पत्नी त्यांच्या पाण्याला गेल्या होत्या. त्यांनी बाळावरती लक्ष द्यायला सांगितलेलं, पण ते गोरोबा काका आपले भजनात रंगले, चिखल तुडवत्यात, पांडुरंगाचं हरिकीर्तन भजन म्हणतात. त्यामध्ये बाळ खेळत खेळत त्या चिखलामध्ये आलेलं सुद्धा तपास नाही त्यांना. त्यांनी ते पायाखाली तुडवलं. पत्नी पाण्याहून आल्या, त्यांनी ते बाळ पाहिल्यानंतर त्यांनी ते आक्रोश केला. मग पांडुरंगाची पांडुरंगाला शिव्या देऊ लागल्या. आणि मग गोरोबा काकांना म्हणल्या, तुम्ही हे काय केलं? आता ते आईच आक्रोश करू लागली. तर ते अभंग रूपांकारात सांगते मी. खूप छान आहे अभंग, पहा व्हिडिओ हा संपूर्ण पहा. आवडला पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभारानी बाळा तुडाविले पायी, कुंभारानी बाळा तुडाविले पायी, कुंभारानी बाळा तुडाविले पायी. हसत खेळत बोबड बोलत, हसत खेळत बोबड बोलत, बाळ रांगत खेळत आले चिखलाच्या ठाई, रांगत खेळत बाळ आले चिखलाच्या ठाई, कुंभारानी बाळ तुडविले पायी, कुंभारानी बाळ तुडविले पायी. त्याशी शुद्ध नाही, कुंभारानी बाळ तुडविले पायी, त्याशी शुद्ध नाही, कुंभारानी बाळ तुडविले बाई. भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, एक रूप झाले विठ्ठलाचे पायी, एक रूप झाले विठ्ठलाचे पायी. कुंभारानी बाळ तुडविले पायी, कुंभारानी बाळ तुडविले पायी, कुंभारानी बाळ तुडविले पायी. नामदेवी कीर्तनी चमत्कार झाला, नामदेव कीर्तनी चमत्कार झाला, नामदेवा कीर्तनी चमत्कार झाला. दाशी जनी बोले बाळ परत दिला, दाशी जनी बोले कुंभाराला बार बाळ परत दिला. कुंभाराने बाळ तोडाविले पायी, कुंभाराने बाळ तोडाविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तोडाविले पायी, कुंभाराने बाळ तोडाविले पायी. रामकृष्ण हरी मंडळी, असा खूप सुंदर पावसाचा वारा सुटलाय. आज आम्हाला पाऊस झालेला आहे, खूप झाडे वगैरे आणि निसर्ग पण खूप सुंदर झालेला आहे. त्यामुळं थोडीशी वाऱ्यामुळं आवाज माझा पांगतोय, तुटतोय. ते हवा सुटलेले, वारं सुटलेले आहे, पाऊस झालाय ना आणि थंड वातावरण आहे, ते वारं फिरतंय, त्यामुळं आवाज थोडा तुटतोय माझा. पण तरी पण पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. संत लोकांपर्यंत पोहोचवा.